नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज सध्या आपण आहोत कंधार शहरामध्ये. कंधार शहरातल्या नगर परिषदच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि त्याच निमित्तानं अनेक नगरसेवक आपल्या माध्यमातून प्रचार देखील करत आहेत. आता आपण सध्या आहेत भाजपाचे प्रभाग क्रमांक 10 मध्ये काळेकर उभा टाकलेले. सर, आपण नेमकं राजकारणामध्ये येऊन भाजपातूनच उमेदवारी का घेतला, त्यामागचं हेतू काय?
राजकारणात येण्याचा सगळ्यात पहिला उद्देश आदरणीय कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या विचारांना प्रेरित होऊन 2008ला भाजप या पक्षात काम करण्याची सुरुवात केली. मध्यंतरी काही लोकांच्या येण्यामुळे, काही विचार न पटल्यामुळे शिवसेनेत काम केलं. परत मागचा जो काही आराखडा बघून आता राजकारणापासून आपण अलिप्तच होतो गेल्या 2-3 वर्षापासून. मात्र कुठेतरी त्या मागाच्या केलेल्या कामाची पावती म्हणून बीजेपीच्या वरिष्ठांनी चाचपणी करून प्रभाग क्रमांक 10 मधून मी उमेदवार असावं आणि मी उमेदवारी मागितली आणि त्यांनी ते.
बरं, आपल्या भागामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत असं आपल्याला वाटतं, म्हणजे प्रामुख्याने जे आढळून येणाऱ्या समस्या आपण चालताना फिरताना?
भारताला स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष पूर्ण झाली. मला मल्हारनगर नावाची वस्ती आहे प्रभाग 10 मध्ये येते. त्या वस्तीला म्हणजे ते वस्ती होऊन 40 वर्ष पूर्ण झाले आज. आजही ती वस्ती लाईट, पाणी, नाली आणि रस्ता या गोष्टीपासून वंचित आहे. आजपर्यंत या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नाही. त्या जो काही निधी त्यांच्या नावावर तिथं येतो, मागासवर्गीय असल्यामुळे निधी येतो, पण तो निधी तिथं वापरता येत नाही.
काळेकर, जर तुम्हाला निवडणुकीमध्ये संधी मिळाली, तुम्ही नगरसेवक झाला, एक सामान्य घरातला पोरगा नगरसेवक झाला, तर तुम्ही यांच्यासारखंच करणार का काही वेगळं करणार?
वेगळं.
काय करणार तुम्ही?
ज्या गोष्टी आतापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत, आरक्षित जागा आहे म्हणून ज्या गोष्टीच्या सुविधा त्यांना या लोकांनी दिल्या नाही, तो दुसऱ्या जागेवरचा निधी इथं वापरता येतो. अशा काही वेगवेगळ्या अटी आहेत ना त्याला. विकासच करायचा असेल तर कशा पद्धतीने करू शकतो आपण? तो निधी तिथलाच असावा असा काही नियम नाही, दुसरा निधी तिथं वापरता येतो.
आजपर्यंत कंधार शहरामध्ये अशी कोणती चांगली कामं झाली, काय सांगा? आजपर्यंत कोणकोणती चांगली कामं झाली कंधार शहरामध्ये?
चांगलं काम आता ते सांगायला गेलं तर एकही सांगता येणार नाही सर, एकही काम झालं नाही. सगळ्यात मोठी समस्या सांगतो तुम्हाला कंधार शहराची. महाराणा प्रताप चौकामध्ये दर दिवसाला हजारो लोक ये जा करतात, अशा ठिकाणी शौचालय नाही. जात, धर्म, पंथ काय असो कोणाचा, मात्र तिथं प्रत्येक स्त्रीला रस्त्यावर लघुशंका करावं लागते. याच्यापेक्षा या कंधार शहराचं दुसरं दुर्दैवच काही नाही.
बरोबर.
मुली, शाळेला येणाऱ्या मुली असतील, वयस्कर बाया असतील, परत नगरपालिकेची जागा अवेलेबल उपलब्ध आहे तिथे. जे आधी लुंगारे सभागृह म्हणून होतं ते आता पडीत झाले. तिथे जागा उपलब्ध असताना सुद्धा नगरपालिकेनं, मी वारंवार त्याच्यावर पत्र दिलाय, पत्रव्यवहार केलाय नगरपालिकेने, मात्र प्रत्येक वेळेस फक्त एवढंच सांगितलं जाते की आम्ही त्याच्यावर वरिष्ठांशी चर्चा करू, याच्या पलीकडे काहीच नाही.
बरं, जर आपल्याला निवडून दिलं, नगरसेवक तुम्ही झालात, काळेकर नगरसेवक झाले, तर तुमच्याकडे विकासाची ब्लू प्रिंट काय?
ज्या गोष्टी त्यांना पोहोच भेटल्या नाहीत, ज्या भेटायला पाहिजे होत्या, या 78 वर्षाच्या नंतर बी काही घरं, काही कॉलन्या ज्या गोष्टीपासून वंचित आहेत, त्या गोष्टी पूर्णपणे त्यांच्यापाशी पोहोचण्याचा, एक वर्षाच्या आत त्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम केलं जाईल. आणि जर नाही झालं, नाही पोहोचू शकलो, त्या पदाचा बिलकुल भोग घेणार नाही, राजीनामा दिला जाईल एका वर्षाच्या नंतर.
अरे क्या बात आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण संपूर्ण प्रभागातील जनतेना काय आवाहन कराल, काय सांगाल?
मी प्रभाग क्रमांक 10च्या सर्व मतदारांना एवढीच विनंती करत की आपण विकास करण्याचे विजन असलेल्या लोकांना मत द्या. ज्या पक्षानं खरोखरच आपल्या समस्या कुठेतरी समजून घेतल्या, आपल्याला खरोखरच कोणत्या सुविधा उपलब्ध करून दिल्यात, म्हणजे जसं की लाडकी बहीण असेल, राशन असेल, अनेक गोष्टी आहेत ज्या दिल्यात, अशा पक्षालाच मतदान द्या आणि त्या लोकांना मतदान देऊ नका ज्यांचे अड्डे आहेत, देशी दारू अड्ड्यावर पैशावर निवडणुका लढू इच्छितात, जे आपल्या घरातल्या युवकांना रोज संध्याकाळी एक बाटल आणि एक बिर्याणी याच्यात गुंतवून ठेवून कुठेतरी आपली पिढी बर्बाद करण्याचं काम करीत आहेत, अशा लोकांना मत न देता खरोखरच आपल्या सेवेत 24 घंटे कोण उपलब्ध उपलब्ध राहू शकतो, असू शकतो, आपल्या आपल्या अखेला धावून येऊ शकतो, अशाच व्यक्तीला मतदान देऊन आपण भारतीय जनता पार्टीच्या तरुण, सगळ्यात तरुण उमेदवार आहेत त्यांना मतदान देऊन आणि नगराध्यक्षाला उभा असलेले गंगाप्रसाद यांना आपल्या मताच्या रूपातून आशीर्वाद देऊन कुठेतरी एक नवा इतिहास, आपलं एक मत एक नवा इतिहास घडू शकते हे दाखवण्यासाठी आपण आपलं अमूल्य मत मताच्या आशीर्वादाच्या रूपानं कुठेतरी एक नवा इतिहास घडवा अशी माफक अपेक्षा करतो.
धन्यवाद काळेकर सर, आपण खूप चांगल्या प्रकारे संवाद साधलात. आपण खरंच निवडून आल्यानंतर अशा प्रकारचा विकास करावा किंवा या अगोदर सारखं निवडून आल्यानंतर आपण काही गायब, म्हणजे विकासाचे जे आपले ध्येय धोरण होते सगळे विसरून चांगल्या प्रकारचा विकास करावा. तुम्हाला आमच्या चॅनलच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. यासह तुमचे देखील काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाकून आम्हाला विचारू शकता. यानंतर पुन्हा भेटूया नवीन उमेदवारासह. Thank you.